आज चालू आहे आपण खेकडे पकडण्यासाठी आणि खेकडे पकडण्याच्या मित्रांनो अनेक पद्धती आपण बघितल्या मागच्या व्हिडिओमध्ये. खेकडे पकडण्यासाठी आपण एक वापर केलाय बांबूची कोईन आणि दोन घेतले प्लॅस्टिकचे पाईप. आणि हा खेकडे पकडण्यासाठी मित्रांनो आपण वापर करणार आहोत खुब्यांचा. पाईप आणि कोईन वापरून आपण मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे सुद्धा पकडले. हा आणि त्याच खेकड्यांचे मित्रांनो आपण बनवलाय झणझणीत गावरान पद्धतीने कालवण. नदीवर जाऊन असं काही बनवून खाण्यात एक वेगळीच मजा असते. बाबा आलेत बघा, मला वाटतं आलब्याला गेलेले. आलब्या भेटल्या?
अर्ध्यानच गेलो होतो.
मग नाही भेटल्या? जाम फिरलो गावात, आणलं नाही लोकांनी, थोडे आणलं नाही.
हम्म.
दीपकदानी जाम आणला.
ह्या काय कोईन काय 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 कुठे
कोईन लावायला जातो, कोईन वरती मरगमीच्या पायाजवळ
हा काय झाला?
पाईप ते लावायची आयडिया आहे ती आपली टेक्निक. चला बाबा गेलेले आलब्या ना, गावात भरपूर लोकांनी आज पण आलबे आणले नाही. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू मित्रांनो आपण कोईन लावायला. काहीतरी बारा एक वाजले असतील आणि दिवसाचीच कोईन लावायची आहे आणि दिवसाचीच कोईन उचलायची आहे, कारण आपण अशा ठिकाणी जात आहोत जिथे दिवसाची पण खेकडे बाहेर असतात. तर अशा ठिकाणी आपण जातोय आणि भरपूर आतमध्ये जायला लागतो. म्हणजे त्या नदीला आहे ना दिवसाची पण कालोख असतो मित्रांनो. कसे काटे वगैरे अडकतात बघा. खेकड्यांसाठी आपण घा घास मित्रांनो आहे ना खुबे वापरणार आहोत. खुबे आहे ना चेचून मस्तपैकी त्याला जालीने आहे ना बांधून त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत कोयनीमध्ये आणि त्यानेच खेकडे पकडणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पटकन जवळपास पोहोचलोय आपण, तरी पण अजून चालायला लागेल भरपूर. इकडे नदी आहे बाजूला, ह्याच नदीला जायचं आहे पण वरच्या साईडला. वरच्या साईडला आहे ना मोठी मोठी गडबाड आहेत आणि त्या गडबाडातून आहे ना दिवसाची पण खेकडे बाहेर असतात. त्याच्यामुळे आज दिवसाचा आपण प्लॅन केला कोळीन लावण्याचा. मागच्या टायमाला पूर भरपूर आलेला आहे बघा. ही नदी आहे इकडे आपली आणि इथून जे स्टार्ट होतात ना खेकडे वगैरे, ते ह्या नदीला आहे ना दिवसाची पण काळोख असतो आणि मोठ्या मोठ्या दगडी आहेत नदीमध्ये, त्याच्यामुळे दिवसाची पण खेकड्या मिळतात. फायनली आपण नदीमध्ये पोहोचलो बघा. आतमध्ये ह्या नदीला आहे ना पूर्ण काळोख भाग आहे, सगळीकडे आहे ना काळोख आहे आणि अशा मोठ्या मोठ्या दगडीतून आहे ना खेकडे बघायला भेटतात. एकदम खतरनाक जागा. पण नदी क्रॉस करून आहे ना वरच्या साईडला जाऊ, वरच्या साईडला मोठे ढव आहेत, त्या साईडला जाऊन आपल्याला कोयनी लावायचं.
खेकडे पकडण्यासाठी आपण खुब्यांचा वापर करणार आहोत, कारण खुबे आज घास लावणार आहोत आपण. कोंबडीचे पिसं वगैरे भरपूर लावली, आता आपण खुबे वापरून बघू. खुबे आहेत ना आपल्याला दगडीवर आहेत ना, दगडीने चेचून आपल्याला कोयनीमध्ये टाकायचे. तर पहिले आहे ना खुबे निवटून घेऊया. खुबे घ्यायचे आपल्याला कोयनीमध्ये टाकायला. फायनली बघा ह्याच्यामध्ये आहे ना आपण खुबे बांधून घेऊ. त्या वासाने आहे ना खेकड्या भरपूर येतात. तर दोन तयार झालेत. हे आपल्याला कोयनीमध्ये टाकायचे आहेत. आणि ह्या साईडला कसे माहिती आहे दुपारी पण खेकडे बाहेर असतात, त्याच्यामुळे आपल्याला पटापट भेटतील खेकडे. आणि मस्त आहे ना ढव आहेत मोठे मोठे, त्याच्यामध्ये आपण लावणार मोठी लावू. आणि तिथे कसे माहिती आहे मोठे मोठे दगडी आहेत बघा, आणि चांगले ढव आहे तिकडे. ह्याच्यात नाही ना चांगले खेकडे भेटू शकतात. तो खुब्यांचा चुरा केलाय आणि टाकलाय आपण. हा टाक रे आवडी आतमध्ये त्याच्या मोठ्या कोयनीत टाक. हा बघ इथं बोलतो, हा तिथं चेप. हे घे, आपण लावून टाक. चला खुब्याच्या वासाने आहे ना खेकडे शंभर टक्के येते. अरे ती लागल नाही तो लाव ना एकच. आता आपल्याला शेवटची राहिले एक कोईन, म्हणजे शेवटचा पाईप राहिलाय. पाईप लावून घेऊया वरच्या साईडला.
अगं इथं पण मस्त आहे तोंड करून तिकडं.
हा
हे बघ इकडं बघ,
अरे
ह्या दग ह्या दगडीच्या इथं लावलं तिकडं तोंड करून तर काय होतं? उलट मस्त जागा दगडीत आली तर आली.
चल
वरती पण नको जायला आपल्याला.
दगडी पण दिसली लगेच तिथं.
दगडी नाही आहेत. ही पण जागा चांगली आहे कारण मस्त पाय बघा, ही मोठी दगड आहे ना, ही पूर्ण पोकल दगड आहे, ह्याच्या खालून भेटतील आपल्याला. कोयनी लावून झाल्यात आणि आपल्याला इथं आता कमसे कम आहे ना दोन तास तरी बसू, दोन अडीच तास बसू, त्याच्यानंतर आपण कोयनी काढायला जाऊ. आणि आपण दहा पंधरा मिनिटांनी उचलू कोयनी, कारण टाइम भरपूर झाला. कमसे कम आहे ना दोन तास जास्त झाले आणि कंटाळा आला, म्हणजे काय दुसरा पर्याय नाही, नाही तर काहीतरी शोधत राहिलो असतो इकडे खेकडे वगैरे. टाइम भेटल्या तर तीन चार भेटल्या तरी बस, दोन तीन भेटल्या तरी बनवू.
चल बनव, चल बनव.
हा बनव, उचल बघ ते घेऊन इकडे घे, इकडे वरती घे, साईडला घे. पलतीलो एक काम कर, अय आवडी त्याच्यात डायरेक्ट ह्याच्यात घे, असा ही कर नाही, पलटी पलटी इकडे नाही कर. हा तशी, हा पिशवी ही काढ, पिशवी काढ तशी ना.
पिशवी काढला
अरे ह्याच्यात पलटी करू, असते असते.
ह्याच्यात असू कुठे जरा या
हा ही काढ
छान पॅकिंग आहे.
बघूया आहेत काय दोन दिसल्या तुम्हाला?
हो दोन भेट दिसल्या, दोन तीन दिसल्या.
चावल. हा हा, हा, हा.
खाली
आली ना, किती आल्या? टाक
कुठे बसले ते वरती बसले वाटतं.
ह्याच्या ह्याच्यात घे, ह्याच्यात घे. बर अजून हाय हा काढ खाली. मग बघ कसली आहे, काय मोठी साईज आहे, एक नंबर. तीन भेटल्या आपल्याला मस्त साईजच्या, दोन तर चांगल्या साईज मध्ये आहेत. तीन चिंबोऱ्या भेटल्या आणि तिन्ही पण साईज आहे ना एकदम मस्त साईजच्या आहेत. चला
तरी वरती घेऊन येऊया.
पहिली वरची घेऊन यायची, तर पहिली वरची घेऊन येतो. बघ आहे काय आवडी आहे, आलेत ना?
हो, चार आहेत ह्याच्यात.
आहेत ना काहीतरी दोन तीन काहीतरी आहेत ना?
ह्याच्यात चार आहेत, ह्याच्यात चार आहेत.
परफेक्ट दिसल्या काय पण.
हे बघ,
एक दोन तीन, किती तीन होत्या. मस्त भेटल्या रे तरी उभ्यांची. जे त्यात वत तो
आपण आलात
असतेच ती बस. एक नंबरचा एक
एक दोन
दोन तीन चार संपल्या.
चार होत.
बघ.
काय काय
नाही तो ये
हाय तिकडे होती ना नेक्स्ट टाक.
नाही तो ये होता तुझ्यांचा कांदा
बरोबर. हा हा भरपूर भरलेली खेकडी आहे. व भरपूर भरले दाखव. असा मांदा घ्यायचा आपल्याला.
मांदा घेतो.
आणि मस्तपैकी आहे ना इकडं खेकडे वगैरे साफ करतायत आणि आपल्याला मस्तपैकी आहे ना इकडे बनवायचे आहेत खेकड्या आणि इथेच खायचे. आणि आपल्याला बऱ्यापैकी सात आठ काहीतरी चिंबोऱ्या भेटल्या. ठेवा.
बघ हे बघ, हे बघ मासा बघ.
आणि आज जेवण आहे ना आमचा, जेवण बनवणार आहे, आवडी जेवण बनवणार आहे बघा. आता चाकू लागेल टाक तसा अख्खाच. आज जेवण आहे ना, म्हणजे आज रस्ता आहे ना दर टायमाला मी बनवतो, आज आवडी बनवतोय.
ए
अहो ह्याच्या पण तोंडाला पाणी सुटला.
कोकणा कोणी आलं ते तो बघ. अरे तो टोप पकडो. मांद्याचं बघ असं ठेवतोय.
परफेक्ट लावले त्याने.
जग बरोबर लागला ना रे? येतोय का नाही?
चिकनचा मग रसा असा होत नाही.
खतरनाक झालाय ना.
आवडी जेवलाय नाही ना, थोडासा खाऊ दे त्याला.
मस्त आहे ना. इकडे खेकड्यांचा कालवण झालाय, तर मस्त की खाऊन घेऊया. भरपूर भूक लागली आणि दुपारचा टाइम मला वाटते तीन वाजून गेले असतील. आवडीला आहे ना भरपूर भूक लागली, कारण घरून जेवून नव्हता आलेला. हो हो एक नंबर रे, खतरनाक ना.
हा वास आला एक नंबर, एक नंबर आता
वाजू काय भारी आला, एक नंबर ना. आणि मस्तपैकी शिजलाय बघा, एक नंबर रस्सा. खेकडे पण टाक.
नाही चावत.
हा दाखव लेग पीस, एक नंबर ना.
हा तुटा नाही तो.
मोठे मोठे आंगडे घेतले चावायला. चला अरे
कसं लागलं?
एक नंबर. आपण कसं माहिती आहे इकडेच खेकडे पकडले आणि इकडेच मस्तपैकी खातोय आणि भरपूर मजा वाटते. पण आपल्याला बारा भेटले आणि खेकडे पण एकदम भरीव आहेत ना रे. खेकडे पण एकदम भरीव साईडला
एक नंबर आहे.
मस्त आहेत ना भरीव, दाताने आंगडे चावत नाही एवढे भरीव आहेत.
चावत नाही दाताने.
फायनली मित्रांनो मस्तपैकी आज आपण खेकडे पकडल्या. मला वाटतं सात आठ काहीतरी भेटल्या आणि त्यातल्या चार चिंबोऱ्या आपण तिथे बनवल्या आणि चार चिंबोऱ्या आपण घरी घेतल्यात बनवायला. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.